माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळावा यासाठी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेले प्रयत्न अवघ्या जगाला ज्ञात आहेत. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा संदेश देऊन तळागाळातील समाजात ज्ञानाची, स्वाभिमानाची ज्योत प्रज्वलित करणारे क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी रिपब्लिकन पक्षाच्या आठवले गटाचे शहराध्यक्ष अर्जून नाना पगारे यांनी सहकाऱ्यांसह अभिवादन केलंय. शिवाजी रोडवरील मूकनायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अर्जुन नाना पगारे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून सर्वांनी अभिवादन केले. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते, मुकेश साळवे, सचिन कळासरे, शिवा जोशी, ॲडव्होकेट श्रेयस भांबरे, अनुराग गायकवाड उपस्थित होते. यावेळी सामूहिक धम्मवंदना घेण्यात आली. भारतासारख्या विशाल देशाला लोकशाहीसारखी देणगी देणाऱ्या आपल्या मुक्तिदात्यास अर्जुन नाना पगारे यांनी अभिवादन केले.
भारताच्या घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिन मी माझ्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट व सर्व नाशिककर तमाम भीम सैनिकाच्या वतीने मी कोटी कोटी नमन करतो. हा देश चालतो फक्त आणि फक्त बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानावर चालणार. अमर रहे, अमर रहे, अमर रहे. जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधानाचे शिल्पकार तर होतेच, पण ते समाजक्रांतीचे प्रणेते होते आणि समाजातील शेवटच्या घटकापर्यंत त्यांनी न्याय देण्याचं काम केलं. अस्पृश्यतेविरुद्ध लढा दिला. मला फक्त आदरांजली वाहताना एवढंच वाटतं की बाबासाहेबांचे विचार आणि तत्व हे सगळे आपण आपल्यात रुजवले, ही खरी त्यांना आदरांजली राहील.
वंदनीय बाबासाहेबांचा आज परिवहन दिन आहे. आपल्याला माहिती आहे की आज त्यांनी शरीर सोडलं आहे, परंतु खऱ्या अर्थानं त्यांचे विचार हे जिवंत आहेत आणि हे विचार केवळ आपल्या भारतातच नव्हे, मला वाटतं संपूर्ण विश्वाला एक वेगळे संदेश देणार आहे. मग तो शांतीचा आहे, तो शिक्षणाचा आहे. आज ज्या संविधानावर हा देश चालू आहे, ज्या कायद्यावर हा देश चालू आहे, हा कायदा निर्माण करण्याचं काम हे बाबासाहेबांनी केलेलं आहे. आणि मला असं वाटतं की आता तरुण पिढी पुढे जर कुठले आयडॉल असतील तर ते बाबासाहेबांचे विचार आहेत. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा जो एक गुरुमंत्र त्यांनी आम्हाला दिला आहे तोच खऱ्या अर्थानं इथून पुढे आम्ही पाळण्याची आवश्यकता आहे. मी माझ्या वतीनं, नाशिककरांच्या वतीनं, शिवसेना पक्षाच्या वतीनं त्यांना या ठिकाणी आदरांजली वाहतो.
याप्रसंगी मुकेश गांगुर्डे, अमोल अल्हाट, दीपक डोखे, विशाल पिल्ले, विजय केदार यांच्यासह भीमसैनिक उपस्थित होते. बाबासाहेबांनी या देशाचं ऐक्य, अखंडता कायम राहण्याच्या दृष्टीनं सतत प्रयत्न केले. यापुढेही सामाजिक सलोखा राखून तळागाळातील घटकांना न्याय देताना समतेची ज्योत तेवत ठेवू असा संकल्प अर्जुन नाना पगारे यांच्यासह कार्यकर्त्यांनी केला. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.